आज आपल्या पुरंदरच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये जिथे स्वराज्याची पहिली लढाई झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, त्या भूमीमध्ये आज युवा महाराष्ट्राचा अभिमान मेळावा शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे आप, या सर्व महाविकास आघाडीच्या आणि इंडिया गटाच्या सर्व पक्षांच्या या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व तरुण सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या बारामती लोकसभेच्या इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या कर्तव्यदक्ष आणि संसदरत्न उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी आणि आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या पुरंदरच्या भूमीमध्ये आल्याबद्दल शिवसेनेचे सचिव आदरणीय वरुणजी सरदेसाई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, काँग्रेस पक्षाचे युवकचे आमचे सहकारी आणि उपाध्यक्ष शिवराजजी मोरे, आप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मयूरजी दौंडकर, पश्चिम महाराष्ट्राचे सचिव अविनाशजी बेलवंड असतील, या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, काँग युवक काँग्रेसचे मीडिया चेअरमन अक्षयजी जैन, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नीलजी गायकवाड, आमचे सहकारी आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेशजी टापरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी आदरणीय मोरेजी असतील, धवलजी गाडे असतील, आपल्या तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप अण्णा, तालुक्याचे शिवसेना उद्धव गटाचे अध्यक्ष अभिजितजी, त्याचप्रमाणे आपचे अध्यक्ष आदरणीय कडसर, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय माणिकराव झेंडे पाटील साहेब, आदरणीय सुदामाप्पाजी इंगळे, आदरणीय झेंडे साहेब, सर्वांचंच मी या ठिकाणी मनापासून पुरंदरच्या या भूमीमध्ये खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या उपस्थितीबद्दल या ठिकाणी आभार मानतो. मेहबूबजी, खरं म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आणि प्रचाराचे मुद्दे आपण त्या ठिकाणी दिली. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे केळं जी काय आहे आणि आमच्या सुदामाप्पांनी आम्हाला नेहमी गाजर दाखवलं की गाजर कसं दाखवतात ही मंडळी, ते आम्हाला त्या ठिकाणी सांगितलंय. पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही याल, तुमची केळ्याची गोष्ट आणि आमच्या सुदामाप्पांची गाजरेची गोष्ट, हाच प्रचार खरं म्हणजे समोरच्यांच्यासाठी खूप मोठा आहे. आणि महत्वाचं म्हणजे
सुदामाप्पा असं म्हणतायत
<laughs>
सुदामाप्पांचं गाजर म्हणलं मी घाबरले ना.
<laughs> त्याचप्रमाणे वरुणजी, आपण खूप चांगला मुद्दा मांडला. आमच्या पुरंदरच्या भागामधील आणि हवेलीच्या भागामधील अनेक मंडळी त्या ठिकाणी मुंबईला आहेत, त्यामुळे शिवसेनेचं मुंबईचं नातं आणि आमचं काँग्रेस राष्ट्रवादीचं पुरंदरचं नातं हे ज्यावेळेस आजोड होतंय आणि त्याचा फायदा निश्चितपणे आम्हाला बारामती लोकसभेमध्येही मोठ्या प्रमाणावरती होईल. आणि सात तारखेनंतर आमची ही बारामती लोकसभेची सर्वच युवा सेना, युवा काँग्रेस, युवा राष्ट्रवादी आणि युवा आप ही सगळी मंडळी आम्ही मुंबईला त्या ठिकाणी तुटून पडायला येणार आहोत. तत्पूर्वी सात तारखेपर्यंत आपली ताकद, मुंबईची आपली ताकद आम्हाला त्या ठिकाणी मिळावी ही विनंती या ठिकाणी करेल. जास्त बोलण्यापेक्षा आपण सगळी मंडळी तीन तासांपासून त्या ठिकाणी आत आदरणीय सुप्रियाताईंच्या मागे आम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी उभे आहोत. आणि आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आपल्या जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे असतील, आम्ही सगळीच मंडळी असो अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. निश्चितपणे बारामती लोकसभेमध्ये आणखी चांगला रिझल्ट दोन हजार एकोणीस पेक्षा तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज काही मंडळी त्या ठिकाणी काही बोलू द्यात, पण आम्ही किती खंबीर आहोत आणि किती सक्षम आहोत हे कुणाला सांगायची आवश्यकता नाहीये. आज इंदापूरपासून, दौंडपासून, बारामतीपासून, पुरंदरपासून, भोरवेल्ला, मुळशी आणि खडकवासला सुद्धा ह्या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. मला एकच विनंती जिल्ह्याचा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून युवाच्या सगळ्याच अध्यक्षांना त्या ठिकाणी सांगायचंय, महेशरावांच्या पासून सगळ्यांना, आम्ही युवक काँग्रेसमध्ये असताना आम्ही सक्षमपणे रस्त्यावरती ॲग्रेसिव्हली उतरत होतो. तुम्ही सगळ्यांनी उद्याच्या अठरा तारखेला तुम्हा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्या खासदार आणि आता उमेदवार बारामती लोकसभेच्या आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे. आपल्याला डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा त्या ठिकाणी शिरूरमधनं उमेदवारी अर्ज भरायचा आहे. मला वाटतं पिंपरीचाही अर्ज त्याच दिवशी भरायचा आहे आणि पुण्यामधून त्या ठिकाणी धंगेकर साहेबांचा अर्ज आपल्याला त्या ठिकाणी भरायचा आहे. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने युवा सेना, युवा काँग्रेस, युवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवा आप ही युवक कशा प्रकारे आपल्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी दाखवायचंय. पुरंदर हवेली सक्षमपणे हे दाखवेल. ज्यावेळेस आम्ही सायकल, आम्ही ज्यावेळेस मोटरसायकल रॅली काढतो किंवा पुरंदरचा युवक ज्यावेळेस बाहेर पडतो, आता सगळ्यांनाच माहिती आहे धवलपासून सगळ्यांना, बरोबर ना धवल, तर त्याप्रमाणे या पुणे जिल्ह्यातला प्रत्येक युवक बाहेर काढायचं काम तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी करावं आणि सक्षमपणे आपण सगळ्यांनी प्रचंड ताकदीने आदरणीय ताईंच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी पुरंदर तालुक्यामध्ये येऊन आम्हाला जो त्या ठिकाणी आपले विचार ऐकायची संधी दिली, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्हा पुरंदरवासियांच्या वतीने खूप खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या ताईंचं जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून बहुमताने तुमच्या आमच्या हक्कासाठी, तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी आणि या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला तुतारीला मतदान करायचं, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.